नमस्कार, मी B R Patil. आज मी भुसावळ येथील SB Shinde यांच्या घरी आलेलो आहे आणि तेथे जे रामफळ आजच काढण्यात आलं, पिकलेलं आहे. तर आम्ही खूप बरीच फळे काढली आणि ते आता हे बघा, हे धरम पाटील आहेत, ते हे खातायत रामफळ. तर हे बघा, हा जो स्वाद आहे अमृताचा स्वाद आहे आणि हा प्रत्येकाला मिळायला पाहिजे, कारण हे झाड लावलं तर तो मिळाला ना. म्हणून मी हे सुगन मामांचे खरंच हार्दिक स्वागत करतो की त्यांनी हे झाड लावलं आणि खूप सुंदररित्या ते आता फळे येत आहेत. तर हे बघा, हे लहान लहान लेकरं पण खातील.
नात नातू.
हा, हे या आपल्या मामाचे नातू आहेत, नात आहे. आणि हे बघा, हे हा माझा नातू आहे, BR पाटीलचा नातू आहे.
माझा नातू.
आणि हे बघा, धरम पाटील माझे व्याही आहेत. तर हे बघा, हे फळाचा स्वाद घेत आहेत. आणि गोड आहे का?
एकदम अति गोड आहे. खूप गोड.
वा वा, म्हणजे सीताफळपेक्षा याचा स्वाद जास्त रुचकर आणि गोड.
हो, असं गोड आहे. एकदम जास्त स्वाद आहे. कारण त्याचं नावच रामफळ आहे. तर रामाचं फळ आहे.
वा.
तर त्याच्यात स्वादिष्ट राहीलच, गोड राहीलच, कारण तो प्रिय रामफळ आहे.
वा, छान. ओके ओके, धन्यवाद.
षष्टी जवळ कर नाही.
हा बाबा, तू फळ खाते का हे? चांगलं लागतं? अरे वा, तू खातो का रे?
हो, मी बी खातो.
अरे छान, मस्त तब्येत बनवा हा? वा वा वा, छान.
खुराक आहे, एकदम चांगला आहे, पौष्टिक आहे.
ओके.
बाय करा.
चला बाय, नमस्कार. Okay bye.